Vasantrao Naik Marathwada Krishi Vidyapeeth Parbhani संलग्न Netaji Subhashchandra Bose college of agriculture Markhel मार्फत आमचं जे आता सातवं सेमिस्टर आहे त्यामध्ये आम्हाला Ravi program असतो आणि रावे प्रोग्राममध्ये वेगवेगळ्या विषयामध्ये वेगवेगळे डेमो असतात. तर तसंच एक एक्सटेन्शनचा डेमो आहे की जे एक्स्ट्रा ऑर्डिनरी प्रोग्रेसिव्ह जे शेतकरी आहेत त्यांच्यावरती डिस्कस करणं, त्यांचे जे त्यांनी प्रॉब्लेम फेस केले, त्यांनी कसं डेव्हलप केले, कसं प्रोग्रेसिव्ह ते शेती केली, त्याचा एक व्हिडिओ बनवणे एक डेमो आहे. तर तेच डेमो बनवण्यासाठी आम्ही लोणी येथील प्रगतशील शेतकरी यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर त्यांचे आपण मनोगत ऐकूयात, त्यांचे जे प्रॉब्लेम्स आले त्यांना ते बघूयात आणि त्यांनी काय काय आणखीन केलेलं आहे त्यांच्या शेतामध्ये हे देखील पाहूयात आपण. आपल्यासोबत लोणी गावाचे नितीश पाटील सर आहेत, तर आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. सर, आपला थोडासा परिचय द्यावा.
नमस्कार, नितीश श्रीकांत पाटील, लोणी.
लोणीचे हे सर आहेत. सर, आपलं शिक्षण वगैरे?
माझं बी मेकॅनिकल झाले.
बी मेकॅनिकल म्हणजे
इंजिनिअरिंग.
कुठून झाले सर आपण?
माझं इंजिनिअरिंग बिदरला झालेलं, मी पॉलिटेक्निक लातूरला.
विदर्भामध्ये पॉलिटेक्निक लातूर. सर, म्हणजे आपण सांगितलं इंजिनिअरिंग केले, पण शेती का बरं? कारण तुम्ही जॉब पण करू शकला असता,
आवड, जॉब ऑलरेडी 13 वर्षे करून आता शेती करायला, कारण शेतीची आवड आहे.
म्हणजे जॉब वगैरे केला.
हो.
हा.
हुंडाईमध्ये होतो प्रोडक्शन मॅनेजर म्हणून, 9 वर्ष तिथं जॉब केला. स्विझॉनमध्ये 3 वर्ष जॉब केलं. त्याच्यानंतर मग शेतीची आवड असल्यामुळे इकडे शेतीकडे ब्रेक.
नंतर शेती. आता सर, तुम्ही शेती ही किती दिवस झाला आपण स्टार्ट केली?
आता शेती स्टार्ट 6 वर्ष झाली.
6 वर्ष.
म्हणजे आधीपासूनच करत होतो, पण मध्ये जॉबमुळे थोडंसं ब्रेक होता.
सर, हा,
प्रॉपर 6 वर्ष झालं.
6 वर्ष झाले. सर, आता तुम्ही ही शेती सगळी बघता. सर, किती एकर शेती आहे आपल्याला?
टोटल माझी 250 एकर शेती.
250 एकर शेती आहे. 250 एकर शेती आहे म्हटल्यानंतर तुम्ही आता फॅमिली जॉईंट आहे का न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये आहे?
नाही, तर म्हणजे आमची फॅमिली जॉईंटच आहे.
न्यूक्लिअर फॅमिली. हां.
म्हणजे छोट्या भावाचं लग्न वगैरे, अनमॅरिड आहे, तो जॉबला आहे. माझं मॅरेज झालेलं आहे.
हो
तर मम्मी पप्पा मी इथं असतो, मिसेस आणि भाऊ जॉब.
हो सर, आता आपल्या फॅमिलीमध्ये म्हणजे किती जण आहेत आता सध्याला?
आता काय मी 5 जण आहोत, 5 आणि एक छोटी मुलगी.
5 जण आहोत.
हो सर, आता तुम्ही 250 एकर सांगितलं, त्याप्रमाणे तुम्ही मॅनेजमेंट कसं करता? म्हणजे फॅमिली वगैरे हेल्प करते का शेती करण्यामध्ये?
हो, होतच असतं. आईची पण कधी कधी हेल्प होतच असते.
हेल्प होतो.
बाकी मुनीम आहे,
हो.
लेबर.
सर, मग आता 250 एकर शेती म्हटल्यानंतर सर बागायती वगैरे कशी कशी आहे, म्हणजे तुम्ही काय काय पिकं घेता?
पीक म्हणलं तर आता पेरू आहे आपलं, 7 एकर पेरू आहे जाम, सीताफळ आहे 3 एकर, मोसंबी 5 एकर आहे.
पेरू 7 एकर पेरू.
त्याच्यानंतर आता आंबा लागवड आहे.
तर म्हणजे आता तुम्ही 7 एकर जी हे केलेली आहे पेरू, तर ती म्हणजे किती वर्ष झाली पेरू?
ते जवळपास 5 वर्ष.
5 वर्ष झाली आहे. तर मग तुम्हाला भरपूर सर तुम्हाला
हो, बऱ्यापैकी आहे.
अरे इथं म्हणजे किती हे झालं आपल्याला?
तरी वार्षिक सरासरी आपल्याला 3 ते 4 लाखापर्यंत.
एक तरी पेरू ह्या उत्पन्नामध्ये, पेरू ह्या पिकापासून 3-4 लाख रुपये.
मिनिमम 3-4 लाख.
तर सर मोसंबी किती
मोसंबी 5 एकर.
5 एकर मोसंबी.
हो,
तर ते किती वर्ष झालं म्हणजे लावून?
लावून आता 1 वर्ष झालं.
1 वर्ष.
हो,
म्हणजे आणखीन आपल्याला त्याचं प्रोडक्शन आहे झालं.
प्रोडक्शन नाही, पण चालू झालं.
आणि
सीताफळ पण 5 वर्ष.
5 वर्ष झालेले आहे.
सीताफळ गेल्या वर्षी म्हणजे पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे थोडंसं कमी हे झालं. पलीकडल्या वर्षी थोडं कमी झालं.
हा.
या वर्षी आता
सर, आता जर हे वातावरण बघता आपल्या मराठवाड्यात, तर मराठवाड्यात वातावरण असं असतं की पाऊस पडत
हा. पडत
काय कमी निघतंय कधी कधी. तर मग पाण्याचं नियोजन तुम्ही कसं केलेलं आहे?
नियोजन तळ घेतलेलं आहे 45 42 मीटर आणि कुंडीला आहे ते 38 फीट. शेतकरी 16 एकरचा जो प्लॉट आहे, या 16 एकर प्लॉटसाठी दिले 3 ते 4 महिने.
3 ते 4 महिने.
आणि त्याला पाणी तिथं स्टोअर करण्यासाठी गावाजवळून एक विहीर आहे, तिथून पाईपलाईन केलेली आहे. आणि इकडं कुंजरवाडीच्या आपल्या शेताच्या लास्ट बाउंड्रीला एक विहीर आहे. म्हणजे ह्या तसं मध्ये 2-3 विहिरी आहेत, पण त्यांना जास्त पाणी नाही, पण त्या विहिरीला आणि त्या विहिरीला 2 विहिरीला पाणी जास्त आहे.
बोर वगैरे
बोर आहेत पण बोर सक्सेस हे नाही,
म्हणजे इकडे जास्त पाणी लागत.
पाणी नाही, सगळे फेल गेलेले आहेत. सिंगल फेजची मोटर तेवढं गोट्यासाठी चालत असतात, जनावराला पाणी वगैरे तिकडून करणं तेवढंच चालतं.
तर मग आता याचं जे खूप आता फळबाग फर्टिलायझर वगैरे ॲप्लिकेशन करावं लागतं आपल्याला, तर तुम्ही खूप खर्च करत असाल त्याच्यावर.
हो. नाही, नाही, फर्टिलायझर जास्त नाही. माझं सेंद्रिय पद्धतीनं असतं. माझं शेततळ्यामध्ये माशा सोडलेले आहेत, त्यांना माशाला खाद्य म्हणून आपण शेण ते शेततळ्यामध्ये टाकतो. शेततळ्यामध्ये शेण टाकल्याच्या नंतर त्याची पाण्यामध्ये स्लरी तयार होणार आहे. आपण जे स्लरी तयार करण्यासाठी काहीतरी खर्च करतो, एकतर त्याच्यामध्ये आपला खर्च पण असतो आणि माशाला पण हे होतं.
जे आपण
हो, दोन्ही प्रकारे काम करतो.
ते दोन्ही प्रकारे काम करतो, त्या माशांसाठी आपल्या शेतामध्ये. म्हणजे तुम्ही दोन्ही प्रकारे सर तुम्ही सांगितल्या प्रकारे तुम्ही हे करता, तर तुमच्यापाशी किती आहेत
आता आपल्याकडे 12 म्हशी आहेत. चार चार.
त्या सगळ्या शेण तुम्ही इथं शेतात वापरता बनवतात कंपोस्ट, त्यानंतर जीवामृत, बीजामृत असे तुम्ही बनवता
हा. हा, बनवतो.
तुमच्या गोट्यामध्येच.
हा, नाही, जीवामृत ते गोठ्यामध्ये नाही, ते सँड फिल्टरच्या बाजूला एक ठेवलेले आहे, तिथंच बनवतो. तिथंच.
आणि तुम्ही आता म्हणजे कोणते कोणते बनवता फर्टिलायझर्स तुमच्या शेतामध्ये किंवा तुमच्या हाताद्वारे?
फर्टिलायझर्स मध्ये ह्युमिक ऍसिड आपण घरीच बनवतो, कारण टोटली ह्युमिक ऍसिड घरीच बनवतो. त्याच्यानंतर बुरशीनाशक आपण घरीच बनवतो. त्याच्यानंतर आता फर्टिलायझर मध्ये म्हणलं तर जे पहिले 10व्या दिवशी जे आपल्याला फवारणीसाठी जे नीम अर्कची गरज असते, हे सगळे आपण लिंबाची झाडं वगैरे असलेले लेबर लावून लिंबाळ्या गोळा करून त्याचं कुसनूर MIDC मधून ऑइल काढून ऑइल तयार करतो. दुसरं म्हणलं तर त्याची जे पावडर उरलेली असते ते आपण झाडाला खाद्य म्हणून वापरतो, खत म्हणून वापरतो.
खत म्हणून वापरतो. तर सर ही आता बाग लावून आपल्याला 5 ते 7 वर्ष झाली. तर आता ही बाग जी लावलेली आहे
म्हणजे आपण मेंटेन ठेवण्यावर डिपेंड आहे, असं नाही सांगू शकत. ते आपण थोडेसे मासे सोडलो, आपण पहिल्या वर्षी सोडलो, ते सक्सेस झाले. सक्सेस झाल्याच्या नंतर आता आपण त्याला पुढे बिझनेस मध्ये कन्वर्ट.
पाणी घाण घाण होणार, तुम्ही पाणी परिसर
नाही, पाणी घाण व्हायचा प्रश्नच नाही. ज्यावेळेस पाणी त्याच्यातला कचरा वगैरे येते, काय होतं की तुम्ही जे एखादी जर पाणी जर तुम्ही स्टोअर करून ठेवत असाल तर एक 10 ते 15 दिवसाच्या नंतर एक मिनिमम पिरियडच्या नंतर त्याच्यामध्ये खराब कचरा जमा व्हायला सुरुवात होणार, शेवाळ तयार होणार, हे होणार. म्हणजे माशी काय करणार, ते शेवाळ हे ते खाऊन ते पाणी फ्रेश शेण वगैरे ते टाकतो त्याच्यामध्ये. ते शेण वगैरे ते सगळं खाली खाली नाही जाणार, कारण ते माशामध्ये असं त्यांचं खाद्य शेण आहे.
किडे वगैरे ते माशीला लागत नाही. आता त्यांचं खाद्य ते खाल्ल्यामुळे आपल्या तळ्यामध्ये घाण पण काही राहणार. आणि पाईपलाईन मार्फत जे गढूळ पाणी वगैरे हे ते जे येणार आहे, ते गढूळ पाण्यामधून जे हे येणार आहे, त्यांचे प्रोटीन्स येणार आहे, ते ऑलरेडी ते खाऊन टाकणार आहे. त्याच्यामुळे तर हे होऊन जाणार आहे.
आपण मासे कोणते कोणते घेतले व्हरायटी माशांची?
सिल्वर आहे, सुपर आहे, 2-4 नमुने आहेत. एक मांडेवर म्हणून आहे, तीस
तर आपण सांगितल्याप्रमाणे आपण हे करतात, मासे पालन करतात, तिकडं दूध डेअरी वगैरे करतात. तर ह्याचं म्हणजे तुम्ही करता
काहीतरी सोल्युशन पाहिजे ना की बाबा ह्याचं उत्पन्न कमीत कमी याचा खर्च जर बॅगिंगसाठी याच्यासाठी खर्च जो निघणार आहे. आता इथं आपण मिरची लावली, म्हणजे मिरची त्याचा खर्च कव्हर करायला आणि ते तुमचा एवढा एरिया तो वेस्टच जाणार आहे. तुम्ही सोयाबीन तूर वगैरे तर काही घेऊ शकत नाही त्याच्यामध्ये. पण त्याचा ऑप्शन मिरची आहे, कारण जांबाला काय लागतं, नायट्रोजन. मिरची जर सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये मिरचीमध्ये, मिरची जांबासाठी पोषक पीक आहे.
तर आता ही पेसिंग कशी केली? इकडं मोसंबी वगैरे
मोसंबीला कधी प्रॉब्लेम काही नसतो, मोसंबी ही वाढतच जाणार आहे. म्हणजे आता नॅचरल झाडासारखं ते कितीही वाढत जाणार, त्याला आपण कटिंग नाही करू शकत.
कसं म्हणजे ह्याचा आपल्याला ही आहे रिकामी जागा, ते आपल्याला वापरायला मिळते. म्हणजे मोसंबीची मध्ये नंतर एकदा वाढ झाल्यानंतर मिळणार नाही.
नाही, हे पण नाही भेटणार आता. हे 4 वर्षाच्या नंतर, अजून 4 वर्षाच्या नंतर हे पण नाही भेटणार.
हे पण आहे.
आपण हे डीप मध्ये छाटणी घेतो. कसं आहे, लागवडीच्या नंतर कटिंग करते वेळेस हे आपल्या स्किल वरती डिपेंड आहे की तुम्ही तुमची बाग कोणत्या पद्धतीने चालू,
ते तुम्ही कसं कोणत्या प्रकारचे करता
हा त्याला ट्रीट कसं करता आणि कसं मेंटेन हे करता त्याच्यावर डिपेंड आहे.
तुम्ही, म्हणजे शेताला किती टाइम देता?
नाही नाही, टायमिंगचा विषय नाही की याच्यामध्ये ज्यावेळेस आपण झाड आता हे अजून 1-2 महिन्याच्या नंतर ते पूर्ण देणार, म्हणजे 2 ते 3 ज्यावेळेस सोयाबीन निघून गेल्याच्या नंतर तर मग रान परत जरा मोकळं होऊन जाते, तर त्याच्यामध्ये हवा पूर्ण एवढं करून ते पूर्ण पॅक होऊन जातं. ते आपण वर्षाला जे कटिंग करतो, हे इथून निघायला लागले, इथून निघायला लागले, हे इथून निघायला
एक बियाणं महाग आलं आणि आपल्याला जागा पण मिळाली.
जागा.
सर आता ह्याचं किती
कटिंग करता येईल. त्याला काही बारीक कळी आलेली आहे. आता आम्ही मार्चमध्ये कटिंग केलं होतं, पण यावर्षी उन्हाच्या टेम्परेचरमुळे पूर्ण जास्त प्रमाणामध्ये झालं. मिनिमम आता हे माझ्या मते एक 15% फक्त राहिलेलं आहे झाड. तर आता हे नवीन यायला सुरुवात झाली, परत घेतलेलं आहे. हे या पोझिशन मध्ये आल्याच्या नंतर 3 महिने लागतात झाडापासून फळ पिकायला,
3 महिने म्हणजे मार्चमध्ये केल्यानंतर म्हणजे
जुलै ऑगस्ट.
जुलै ऑगस्ट.
आपण पारंपरिक शेती पहिले आपले वडील वगैरे पारंपरिक शेती करत होते. त्याच्यानंतर तुम्ही मॉडर्न शेतीकडे वळल्यानंतर तुम्हाला कोणत्या कोणत्या अडचणी आल्या अशा नवीन बागा लावल्यानंतर किंवा शेततळ केल्यानंतर त्याच्यामध्ये मासे सोडल्यानंतर?
अडचणी म्हणायला आता कसं आहे, आपण नवीन कोणतीही गोष्ट करायला गेलो तर सगळी गोष्ट अडचणी तर येणार आहे. म्हणजे आता याच्याबद्दल आपल्याला आपण बाग लागवड आपण केलो, त्याच्यामध्ये आपल्याला काही माहीत नसतं. ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिकली जेवढं करचाल तेवढं तुम्हाला नॉलेज भेटतं. थेरॉटिकली तुम्हाला नॉलेज भेटणार नाही. म्हणजे आपल्या माइंडमध्ये पण शिरायला पाहिजे. सपोज जर आपल्याला ह्या झाडाला जर एखादी खत जर टाकायचं असेल, जर मला समोरचा माणूस म्हणला की झाडाच्या बुडापासून एक अर्धा फीट गॅप, आपण काय करणार, झाडाच्या बुडापासून अर्धा फीट गॅप जर सोडलो तर हे इथून जर आपण इथं अर्धा फीट ऑलमोस्ट घेऊन जर इथं सोडलो, इथं खत पडणार, मग इकडचा एरिया काय करणार? मग ही गोष्ट आपल्याला त्यांच्या सांगण्यामध्ये आणि आपल्या सांगण्यामध्ये बरंच आहे. तर तेच अर्धा फीटाचा जर एरिया सोडून जर आपण राऊंड हे करून जर एका जागी टाकायचं तर आपलं माल सहसा तर जास्त आता चेन्नईला जातो.
म्हणजे तुम्ही नेता,
व्यापारी
व्यापाऱ्यांनी माल नेला, पूर्ण नेतात का काही इकडे खाली राहतात?
नाही नाही, व्यापाऱ्याला आपण असं पूर्ण बागच देतो. ठराविक ह्या वेळेस किती माल निघाला, आज तुम्हाला समजा एक गाडीचा माल पाहिजे, लोड निघाला, तर एक गाडीमध्ये समजा जर एक 3 टन माल घेऊन तर आपला जो काही रेट ठरला, आता मार्केट जर एक 70-80 रुपये जर चालू असेल तर जागेवरून जर व्यापारी घेऊन जाणार असेल तर मार्केट जर एक 60 रुपये चालू असेल 50 पर्यंत आपण जागेवर.
व्यापाऱ्याला देता आणि जर उरला माल तर तुम्ही
तर असं आम्ही फोर्स करतो म्हणून असं नाही, एक जरी एक व्यापारी गेला तर दुसरा व्यापारी लगेच बरेच
माल चांगला असेल.
ऑर्गॅनिक असल्यामुळे जास्त मागणी असते आपल्याकडे.
हा.
सर, सरासरी एका एकर मधून किती टन माल?
काय असं म्हणजे असा अंदाज कोणीच नाही करू शकत.
म्हणजे तुम्ही एक काढताना असतात त्यावेळेस.
हा, नाही म्हणजे कसं आहे, निसर्गाचं हे आहे, म्हणजे एखाद्या वेळेस जसं आपण सोयाबीन जसं उत्पन्न झालं तर झालं, नाही काहीच नाही म्हणू शकत. हा, आता हे आम्ही बॅगिंग करते, कटिंग घेतल्याच्या नंतर आम्ही जवळपास 2 लाख बॅगिंग मागून ठेवली, पण आता आपलं 40,000 बॅगिंग.
जर वातावरण साथ दिले तर 2 लाख लागतील.
हा हा, नाही बॅगिंग होणार, कारण आता हे बारीक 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 निघायला लागले. हे जे आपण मी एवढं खातो म्हणून हे काही म्हणून आपण लागवड झाली, लागवड झाल्याच्या नंतर पहिले एक वर्ष आम्ही काही म्हणजे फक्त झाडावरतीच झाडं कसं आपल्याला मेंटेन करायचे, काय करायचं, त्याच्यामध्ये काय घ्यायचं, काय काय कटिंग केलं. बॅगिंग केल्याच्या नंतर आम्ही मार्केटिंगचा विचार, आफ्टर बॅगिंग मार्केटिंगचा विचार.
तुम्हाला आता याच्या जास्तीत जास्त मदत इंटरनेटची झाली, त्यानंतर तुम्ही स्वतःच्या अनुभवातून जास्त शिकला.
अनुभवातून रामपूरकर अनिल पाटील
हा.
त्यांचं सुद्धा गायडन्स, ऍक्च्युली त्यांनीच लागवड करायला आम्हाला हेल्प केली. ते ऍक्च्युली ग्रुपच आहे. ते रामपूरकर, पाटील, गोजेगावचे हनुमंत, हे सगळं आता एक नोंदणी झाली यांचं माध्यमातून चेन तयार करूनच लागवड हे केलो. पण त्याच्यामध्ये काही ठराविक ह्याच्यामध्ये प्रत्येक जण प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पद्धतीने करण्यामध्ये
चालतंय.
सगळ्यात मला मोठं मार्गदर्शन भेटलं म्हणजे मला ते मोहोळचे देशमुख म्हणून
देशमुख.
त्यांचं मार्गदर्शन, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली.
तुम्हाला काही प्रश्न?
विचार.